नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय पाहणार आहोत, तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो मोटिवेशनल व्हिडिओ आहे की तुम्ही घर बसल्या तुम्ही स्वतःचा बिझनेस कसा करून कसा तुम्ही फायदा करून घेऊ शकता, एका महिन्यामध्ये तुम्ही किती कमवू शकता. बघा, डिजिटलच्या माध्यमातून जर तुम्ही गेला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला चांगल्यात चांगल्या स्वतःची एजन्सी निर्माण करता येईल किंवा आपण कुठेतरी डिजिटलच्या कामासाठी आपण कुठेतरी बाहेर काम करून स्वतःचा बिझनेस आपण प्रमोट करू शकतो. तर त्या माध्यमातूनही आपल्याला चांगला फायदा होतो. तर अशाच पद्धतीने आपण नवीन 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 काही ना काहीतरी करत राहायचं. आपल्याला आपला बिझनेस कसा वाढवायचा, आपल्याला स्वतःचं प्रॉफिट कसं करायचं, मग तो जॉब करता करता असो किंवा वर्क फ्रॉम होम असो, घरी बसून असो, स्टुडंट असो, कोणीही असो, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला तेच सांगते की जास्त दिवस नाही लागणार, कमी फक्त आणि फक्त तुम्ही 15 ते 20 दिवस दिले ग्राफिक डिझायनिंग, रील एडिटिंग आणि digital मार्केटिंगसाठी जर सपोज सगळेच प्रॅक्टिस वगैरे सगळं एक महिना जर दिला ना, तर एक महिन्यानंतर रिझल्ट मला सांगा की बघा तुम्ही स्वतःच करणार आहे, मी नाही करणार, मी फक्त शिकवणार आहे. आणि हे असं नाही की हे कुठलं तरी आश्वासन दिलं आणि मग तुम्हाला कुठेतरी पैशाचा पाऊस पडला, तसं नाही. बघा, मेहनत केल्याशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला मेहनत करावी लागते, ती जिद्द ठेवावी लागते आणि ती जिद्द आपण कुठेतरी ठेवल्याच्या नंतर भविष्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होतो. मग फायदाच करून घ्यायचा आहे तर मग आपण कशा पद्धतीने फायदा करून घ्यायचा की त्याच्यामधून आपल्याला नेमका काय फायदा करून घ्यायचा आहे आणि आपण आपला स्वतःचा स्वार्थ साधून नेमकं भविष्यामध्ये आपल्याला काय काय पैसे कमवता येतील, कसं कसं करता येईल, तर ह्या सगळ्या digital मार्केटिंगच्या गोष्टी असतात. digital marketing एवढं इझिली तुम्ही घेऊ नका की खरोखर म्हणजे तुम्हाला खूप सोपंही वाटेल किंवा खूप अवघडही वाटेल, असं काही नाही आहे. बघा, आपण जर कोणती गोष्ट करायची म्हटलं, एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतला की ती गोष्ट केलीच पाहिजे. स्ट्रगल हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, डोंगरा एवढा रस्ता प्रत्येकाला चढावा लागतो आणि जो तो रस्ता चढतो तो जिंकतो आणि जो नाही चढत तुम्हाला तर माहीत आहे की मग त्याची अवस्था कशी असते. मग आता तुम्ही ठरवायचं तुम्हाला नेमकं काय करायचं, तुम्हाला स्ट्रगल करायचं आहे की अनस्ट्रगल करायचं आहे. स्ट्रगल करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या मार्केटमध्ये येऊन सहभागी होऊन तुम्ही आपला कोर्स करून तुम्ही कुठे ना कुठेतरी स्वतःचं बेनिफिट नक्की कमवा.
तर अशा प्रकारे आपल्याला online digital मार्केटिंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाता येतं, जास्तीत जास्त बिझनेस आपला प्रमोट करता येतो आणि आपल्याला फायदा कसा करून घेता येईल हे आपण आपला निश्चय केला पाहिजे. जेव्हा आपण आपला स्वतःचा निश्चय करू तेव्हाच आपल्याला आपल्या भविष्यामध्ये आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. <clears throat> बघा, माणसाला प्रत्येक गोष्टीची गरज असते, तशी पैशाचीही गरज असते. जसं की अन्न, वस्त्र, निवारा, प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी असते. आणि आजकाल तुम्हाला तर माहिती आहेत की प्रत्येकाच्या गरजा वाढलेल्या आहे. मुलांचं शिक्षण वाढलंय, घरातले लाईट बिल वाढले, भाजीचे भाव वाढले, तेलाचे भाव वाढले, जे खाणं पिणं जे काही अनाज जेवढं काही आपलं खाद्यपदार्थ आहे प्रत्येकाचे भाव वाढलेले आहेत. आणि आता पहिलं कसं होतं की चला जसं असेल तसं आपण दिवस काढू, ॲडजस्ट करू, ॲक्सेप्ट करू. पण आजकाल तसं नाही आहे. आजकाल कोणीच ॲडजस्ट करायला मागत नाही, ॲक्सेप्ट करायला मागत नाही. प्रत्येकाला स्वतःच्या मर्जीने जगायचं असतं आणि स्वतःच्या मर्जीने जगायचं असतं म्हणून काय आपण दुसऱ्यांच्या कंपनीत काम करून आपण आपलं स्वतःचं काही पोट भरायचं, उदरनिर्वाह करायचं, तर मी तर म्हणेल तसं तर बिलकुलच करू नका, कारण ते करणं मला तरी कुठेतरी योग्य वाटत नाही आहे. तर आपल्याला जर कुठेतरी स्वतःचा स्वार्थ करायचा असेल, स्वतःचा प्लॅटफॉर्म उभा करायचा असेल तर तुम्ही डिजिटलच्या मार्फतून तुम्ही नक्कीच स्वतःचा प्लॅटफॉर्म उभा करू शकता. मग बघा, व्हिडिओ एडिटिंग केल्यानंतर आपण दुसऱ्यांचे जर व्हिडिओ बनवून दिले तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट आहे. आपण digital marketing केलं, दुसऱ्यांचं marketing केलं, त्याच्यात प्रॉफिट आहे. किंवा स्वतःचा ब्रँडचं जे काही आपलं जे काही मॅन्युफॅक्चरिंग आहे त्याचं जरी marketing केलं त्याच्यामध्ये आपल्याला फायदा आहे. तर असं नुकसान आपल्याला कुठेच नाही आहे, नुकसान आपल्याला कधी त्याच्यामध्ये होणारच नाही. तुम्ही ते केल्याच्या नंतर भविष्यामध्ये तुम्हाला वाटेल तो पर्याय शोधू शकता. याला खूप साऱ्या वाटा आहेत आणि त्या वाटेने माझं कसं आहे, मला वाटलं कधी ग्राफिक डिझायनिंगची ॲडव्हर्टाईज लावावी तर मी लगेच ग्राफिक डिझायनिंगची ॲडव्हर्टाईज लावते. मला वाटलं मी डिजिटलची ॲडव्हर्टाईज लावी, मी लगेच डिजिटलची ॲडव्हर्टाईज लावते. मला जर वाटलं की मला यूट्यूबवरतीच काम करायचं तर मी यूट्यूबच्याच पाठीमागे लागते. तर मग अशा प्रकारे मला जे वाटेल ना ते मी माझ्या मनाने करते. माझ्या मनाचं कोणी मालक आहे का, मला कोणी बोलणार आहे का, माझा कोणी बॉसच नाही आहे की मॅडम हे काम करा, ते काम करा, ते काम, मला काही त्याच्याशी देणं घेणं नाही. मला असं वाटलं की आता मला हेच चालू करायचे आणि याच्यामधूनच मला प्रॉफिट कमवायचे, मी तेच करते. मी कोणाचं ऐकतही नाही, ऐकूनही घेत नाही आणि ऐकणारही नाही. कारण का, मी स्वतः digital marketing केलेलं आहे, मी स्वतः digital क्रिएटर आहे आणि म्हणून या डिजिटलच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत जाऊन मी लोकांनाही घडवणार, माझ्यासारख्या महिलांना नक्कीच मी पुढे घेऊन येणार. आणि आता तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तरी खूप साऱ्या महिलांनी माझ्याकडे कोर्स केलेला आहे आणि त्या कोर्समध्ये त्या सक्सेसही झालेल्या आहे आणि त्या स्वतःचं marketing करत आहे. तसं तुम्ही सुद्धा आपल्या प्लॅटफॉर्मवरती येऊन स्वतःचा बिझनेस कुठेतरी ग्रो करा, स्वतःचा प्लॅटफॉर्म उभा करा आणि स्वतःच्या प्लॅटफॉर्मवरती कुठे ना कुठेतरी येऊन स्वतःचं marketing करून स्वतःचा बिझनेस वाढवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला जर तुमचा digital marketing course करायचा असेल किंवा व्हिडिओ एडिटिंग करायचं असेल तर तुम्ही नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माझ्याशी संपर्क करा. तुम्हाला सगळे डिटेल्स समजून सांगितले जाईल आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या बिझनेसची marketing करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.